हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
राहुरी या ठिकाणी शनिवारी 27 जानेवारीला श्री साई पंढरी बॅडमिंटन फाउंडेशन राहुरी यांच्या वतीनं बंदिस्त बॅडमिंटन हॉलचं लोकार्पण माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक प्रकाश कोरडे होते, तर व्यासपीठावर श्री साई पंढरी बॅडमिंटन फाउंडेशनचे उपाध्यक्ष संजय पवार, माजी उपनगराध्यक्ष RR Tanpure, माजी उपनगराध्यक्ष भिकूशेठ भुसाडी, सागर तनपुरे, गोल्डी उर्फ रुपिंदर सिंग कथुरिया यांची उपस्थिती होती. या बंदिस्त बॅडमिंटन हॉलमुळे बॅडमिंटन क्रीडाप्रेमींना सरावासाठी फायदा होणार आहे. सर्व लहान तरुण क्रीडाप्रेमींनी या ठिकाणी सराव करावा. या हॉलमुळे दारुवाला कॉम्प्लेक्स या ओपन स्पेसचा चांगला उपयोग झाला असं माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे यांनी म्हटलंय.
आज राहुरीमध्ये श्री साई पंढरी बॅडमिंटन फाउंडेशन तर्फे पंढरी मंगल कार्यालयाच्या मागच्या बाजूला खलील इस्टेटच्या ओपन स्पेसमध्ये बंदिस्त बॅडमिंटन हॉलचं लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. या फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल कोरडे आहेत आणि उपाध्यक्ष संजय पवार आहेत आणि त्यांचे बरेच सभासद आहेत. त्या सर्वांनी खूप मेहनत घेऊन आणि खूप फॉलोअप पाठपुरावा करून या ठिकाणी हा हॉल आज तयार झालेला आहे. बरेच वर्षापासून या गोष्टीचा पाठपुरावा चालू होता आणि नगरपालिकेच्या सहकार्याने आणि या सर्व बॅडमिंटन प्रेमींच्या प्रयत्नाने इथं आज बंदिस्त हॉलचं उद्घाटन झालेलं आहे. राहुरीच्या वैभवामध्ये भर टाकणारा असा हा हॉल इथे झालेला आहे आणि इथं राहुरीमध्ये सगळ्या बॅडमिंटन खेळणाऱ्या मुलांची, मुलींची आणि तरुणांची खूप चांगली सोय या ठिकाणी झालेली आहे. त्याचा मला खूप आनंद होतोय आणि ह्या सर्व फाउंडेशनचे सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य यांचे मी खूप अभिनंदन करते.
या कार्यक्रमासाठी पत्रकार सुनील भुजाडी, संजय कुलकर्णी, अनिल देशपांडे, शरद पाचरणे यांचीही उपस्थिती होती. त्यांचाही सन्मान श्री साई पंढरी बॅडमिंटन फाउंडेशनच्या वतीनं केला गेला. या कार्यक्रमासाठी क्रीडाप्रेमी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वडितके, माजी पोलीस उपनिरीक्षक MM Pacharne, Bharat Korde, Tarachand Raka, Nilesh Dhasal यांच्यासह शहरातील क्रीडाप्रेमींनी हजेरी लावली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पंकज राका यांनी केलं, तर सूत्रसंचालन शरद पाटील यांनी करून सर्वांचे आभार डॉक्टर सोपान हार्दे यांनी मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.